शिक्षण संस्था सुरू केल्यावरच लग्न करणार. आई वडिलांनी दादांना अकरावी म्हणजेच मॅट्रिकपर्यंत शिकवलं, पण दादांना कॉलेजचं शिक्षण घेण्याची इच्छा होती. दादांच्या वडिलांचे चुलत भाऊ निवृत्ती Pachpute हे इंजिनियर होते. इरिगेशन खात्यात डेप्युटी इंजिनियर पदावर ते काम करायचे. दादांना लहान असल्यापासून ते सांगायचे, खूप शिक, इंजिनियर हो. त्यामुळं दादांनीही मनाशी निश्चय केला होता, खूप शिकायचं आणि इंजिनियर व्हायचं. मात्र दादांच्या वडिलांना वाटत होतं की त्यांनी आता शेतीच्या कामात मदत करावी. त्यांचा शिक्षणाला विरोध नव्हता, पण परिस्थितीमुळे त्यांना असं वाटत होतं की दादांनी शेतीकडे लक्ष दिलं तर त्यांना एक भक्कम आधार मिळेल. आईला मात्र वाटत होतं की त्यांनी शिकलं पाहिजे. त्यामुळे घरात थोडा संघर्षही झाला. दादांनी तेव्हा पहिल्यांदा उपोषणाचं अस्त्र आजमावलं. तीन दिवस उपोषण केल्यानंतर वडिलांनी त्यांना कॉलेजच्या शिक्षणाची परवानगी दिली. अर्थात यात वडिलांच्या मित्रांचाही वाटा होताच. त्यांनी वडिलांना कॉलेज शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. वडिलांनाही ते पटलं. दादांनी अहमदनगरच्या नगर कॉलेजमध्ये कला शाखेत प्रवेश घेतला. खरं तर त्यांना विज्ञान शाखेला प्रवेश घेऊन इंजिनियर व्हायचं होतं, पण सारासार विचार केल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला खेळ, वाचन, स्पर्धांमध्ये भाग घेणं हे काहीही करता येणार नाही. केवळ अभ्यास एके अभ्यास करावा लागणार. शिक्षण महत्त्वाचं आहेच, पण ज्यावेळी शिक्षण, ज्ञान आणि शहाणपण या तीनही गोष्टी एकत्र येतील त्यावेळीच माणसाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. दादांनी नगरच्या कॉलेजमध्ये कला शाखेला प्रवेश घेतला, पण अनेक मित्रांना, भगिनींना कॉलेज शिक्षणाची सोय जवळ नसल्यानं शिक्षण अर्ध्यावरच थांबवावं लागलं. कॉलेजमध्ये आल्यावर दादांचा समाजकारणात आणि राजकारणातही नकळत प्रवेश झाला. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना दादांच्या मनात एक खंत होती. तालुक्यात शिक्षणाची सोय नसल्यानं कितीतरी होतकरू हुशार तरुणांना इच्छा असूनही शिक्षण घेता येत नाही. त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. ग्रामीण भागातील शिक्षणाचा प्रश्न त्यांना आतून बेचैन करत होता. आपल्या तालुक्यातच कॉलेज सुरू झालं पाहिजे, श्रीगोंद्यात कॉलेज झालं पाहिजे, यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करत होते. विधानसभा निवडणूक एकोणीसशे ऐंशीमध्ये जाहीर झाली. दादांच्या सभा ठिकठिकाणी गाजू लागल्या. त्यांच्या परखड भाषणांनी लोकांची मनं ते जिंकून घेऊ लागले. आमदारकीच्या निवडणुकीची शेवटची सभा झेंडे चौकात होती. सभा रंगात आली. भाषणाच्या आवेगात दादा बोलले, आमदार म्हणून निवडून आलो तर पहिल्यांदा श्रीगोंद्यात कॉलेज काढीन.
समोर बसलेल्या लोकांमध्ये बाबूलाल जकाते म्हणून एक गृहस्थ होते. ते म्हणाले, ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही जे बोलताय त्याला प्रमाण काय? दादांनी सांगितलं, मी जे बोलतोय त्याला काही प्रमाण नाही, पण जोपर्यंत मी श्रीगोंद्यात कॉलेज काढणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, आणि हा माझा शब्द आहे तुम्हा सगळ्यांना. दादांचं हे वक्तव्य ऐकून प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात दादांच्या नावाच्या घोषणा झाल्या. दादांच्या प्रयत्नांना यश आलं. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना विधानसभा निवडणुकीत प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर ते निवडून आले. आमदार झाल्यानंतर कॉलेज काढण्याच्या प्रयत्नांना त्यांनी वेग दिला. पण ते एवढं सोपं काम नव्हतं. त्या काळात गरीब आणि होतकरू मुलांसाठी काम करणारी एकमेव रयत शिक्षण संस्थाच आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यासाठी दादा त्यावेळचे रयतचे चेअरमन शंकरराव काळे यांच्याकडे गेले. त्यांना सांगितलं, शासन आपलं नाही, तुम्ही प्रयत्न करा, मी आहे तुमच्यासोबत. त्यांची परवानगी मिळाल्यानंतर दादांनी स्वतः अर्ज करून शासन दरबारी पाठवला. दोन वर्ष सातत्याने ते पाठपुरावा करत राहिले. बॅरिस्टर बाबासाहेब भोसले हे त्यावेळी मुख्यमंत्री होते. अनेक प्रयत्नांती दादांचा त्यांच्या भेटीचा योग जुळून आला. बाबासाहेब भोसले हे सुद्धा रयतचेच विद्यार्थी. रयत शिक्षण संस्थेवर त्यांची अपार श्रद्धा. त्यांनी दादांना सांगितलं, काही काळजी करू नका, कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला जाणार आहे. पण कॅबिनेटमध्ये रयतचा विषयच नव्हता. बाबासाहेबांनी तत्कालीन शिक्षण मंत्री चंद्रिका पाटील यांना बोलवून दादांनी केलेल्या अर्जाविषयी चौकशी केली. त्यावर चंद्रिकाताईंनी सांगितलं की अहो, हे विरोधी पक्षाचे आमदार आहेत. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, असू द्या, हरकत नाही, रयत शिक्षण संस्था ही अण्णांची संस्था आहे. श्रीगोंद्यात रयत शिक्षण संस्थेचं कॉलेज सुरू झालं तर मला आनंदच आहे. आणि शेवटी श्रीगोंदा तालुक्याला रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजची परवानगी मिळाली.